नमस्कार माझ्या सर्व गोडताईंना आणि दादांना श्री स्वामी समर्थ. मी तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर का माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला भरभरून प्रेम द्या. आपल्या हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला एक महत्त्वाचं असं स्थान आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा केली जाते. महाशिवरात्री हा उत्सव खास करून शुद्धता, तपस्या आणि ध्यान यांचं प्रतीक म्हणून साजरा केला जातो. या दिवशी शिवलिंगाची पूजा, व्रत केलं जातं. यावर्षी महाकुंभमेळ्याची सांगता ही महाशिवरात्रीला होणार आहे. संपूर्ण देशभरामध्ये महाशिवरात्रीचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी लाखो भाविक महादेवांची पूजा करतात, उपासना, नामस्मरण तसेच अभिषेकसुद्धा करतात. या दिवशी मंदिरात जाऊन महादेवांचे दर्शन घेणं अत्यंत शुभ मानलं जातं. महाशिवरात्री हे शिवभक्तांच्या दृष्टीने अत्यंत पवित्र असं एक व्रत आहे. तसं पाहिले तर प्रत्येक महिन्यातील वद्य चतुर्दशीची रात्र ही शिवरात्र मानली जाते, परंतु माघ व वैद्य चतुर्दशीची रात्र ही महाशिवरात्र म्हणून विख्यात आहे. त्या रात्री शंकरांची पूजा केली जाते. सर्व प्रकारच्या पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती, शिवाशी तादात्म्य, मोक्ष इत्यादी फळे मिळतात अशी शिवभक्तांची श्रद्धा आहे. तसं बघायला गेलं तर वर्षभरामध्ये 12 ते 13 शिवरात्री येत असतात, पण यापैकी माघ महिन्यात येणारी शिवरात्री ही महत्त्वाची मानली जाते. म्हणून माघ महिन्यातील शिवरात्रीला महाशिवरात्री असं म्हणलं जातं. या दिवशी या शिवरात्रीचं महात्म्य सांगणारे पुराण वाचन केलं जातं. या दिवशी भगवान शिवशंकरांच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. तसेच महामृत्युंजय जपाचा मंत्र केला जातो. त्याच्यानंतर रुद्राभिषेकसुद्धा या दिवशी केला जातो. अतिशय अगदी शुभ असा मानला जातो त्या दिवशी रुद्राभिषेक केलेला. माघ महिन्यात येणाऱ्या महाशिवरात्रीला शिवानी शक्तीच्या मिलनाचे पर्वसुद्धा मानलं जातं. याच महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. त्यामुळे या दिवशी शिवपार्वती पूजेला सुद्धा खूप जास्त महत्त्व आहे. महाशिवरात्री 2025मध्ये महाशिवरात्री ही 26 फेब्रुवारी 2025 रोजी साजरी केली जाणार आहे. 26 फेब्रुवारी सकाळी 11 वाजून 8 मिनिटांनी सुरू होणार आहे आणि 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजून 54 मिनिटांनी समाप्त होणार आहे. 2025मध्ये पूजा करण्यासाठीचा शुभ मुहूर्त हा 26 फेब्रुवारीच्या मध्यरात्री 12 वाजून 9 मिनिटांपासून ते 12 वाजून 59 मिनिटांपर्यंत राहणार आहे. आणि तसेच या दिवशी 4 प्रहरमध्ये सुद्धा पूजा केली जाते आणि चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहेत. प्रथम प्रहर पूजा मुहूर्त हा संध्याकाळी 6 वाजून 19 मिनिटांपासून ते 9 वाजून 26 मिनिटांपर्यंत आहे. तर रात्री दुसरा प्रहर पूजा मुहूर्त हा 9 वाजून 26 मिनिटांपासून ते 27 फेब्रुवारीला मध्यरात्री 12 वाजून 34 मिनिटांपर्यंत आहे.
तिसरा प्रहर पूजा मुहूर्त हा 27 फेब्रुवारीला मध्यरात्री 12 वाजून 34 मिनिटांपासून ते पहाटे 3 वाजून 41 मिनिटांपर्यंत आहे आणि चौथा प्रहर पूजेचा मुहूर्त हा 27 फेब्रुवारीला पहाटे 3 वाजून 41 मिनिटांपासून ते सकाळी 6 वाजून 48 मिनिटांपर्यंत आहे. तर हे चार अत्यंत शुभ आहेत पूजा करण्यासाठी आणि अतिशय महत्त्वाचे आहेत. भगवान शिवशंकरांना भोळा शंकर असं सुद्धा म्हटलं आहे. भगवान शिवशंकरांना आपण साधं पाणी जरी अर्पण केलं तरीसुद्धा ते आपल्याला प्रसन्न होतात. या दिवशी तुम्हाला दोन गोष्टी दान करायच्या आहेत. एक म्हणजे साखर. साखर तुम्हाला दान करायची आहे, पण ती साखर तुम्ही गरीब व गरजू आणि गरजवंत लोकांनाच दान करायची आहे. ही हा पहिला. आणि दुसरं म्हणजे गाईला तुम्हाला चारा खाऊ घालायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्हाला गाईला चारा खाऊ घालायचा आहे, ते अत्यंत शुभ मानलं गेलं आहे. तर या दिवशी तुम्हाला दोन गोष्टी करायच्या आहेत. एक म्हणजे साखर आहे ती दान करायची आहे आणि दुसरं म्हणजे गाईला चारा खाऊ घालायचा आहे. या दोन गोष्टी जर तुम्ही केल्या तर भगवान शिवशंकरांची कृपा ही नेहमी तुमच्यावरती राहील आणि तुमच्यावरचे जी काही संकट आहेत किंवा जी काही समस्या आहेत ती सर्व समस्या दूर होतील व जे काही संकट आहेत ती सर्व संकटं दूर होतील. पण ह्या गोष्टी करताना तुम्हाला अगदी मनापासून या गोष्टी दान करायच्या आहेत. या दिवशी महादेव शिवशंकरांची पूजा कशी करावी? तर ताईंनो, या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून स्नान करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर शुद्ध कोरे वस्त्र परिधान करायचं आहे आणि आपल्या कपाळावरती त्रिपुंडामध्ये भस्म लावायचं आहे. गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ घालायची आहे. दिवा लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही पूजा करण्याआधी आपण दिवा लावून घ्यायचा असतो. आपल्याला मातीचे शिवलिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर भगवान शिवशंकरांची पूजा करायची. मग आपण ते जे शिवलिंग बनवलं आहे ते एका पाटावरती किंवा चौरंगावरती स्थापन करून घ्यायचं आहे. भगवान शिवशंकराची पूजा करायची आहे आणि मग त्याच्यानंतर आपल्याला भगवान शिवशंकराचं जे शिवलिंग बनवलं होतं त्याच्यावरती बेलाची पानं अर्पण करायची आहेत. मग अभिषेक करायचा, त्याच्यानंतर मंत्रपठण करायचा आणि रात्रभर जागरण करायचं आहे. भगवान महादेवांना फळं, फुलं, चंदन, बेलपत्र, धोत्रा अर्पण करायचं. त्याच्यानंतर धूप दीप लावून रात्री चारही प्रहर पूजा करायची आहे आणि पाणी पंचामृताने अभिषेक करायचा आणि भव, शर्व, रुद्र, पशुपती, उग्र, महान या नावांचा उच्चार करून फुले अर्पण करायची व त्याच्यानंतर आरती करून घ्यायची आहे. तर ताईंनो, या दिवशी तुम्हाला भगवान महादेवांची ही अगदी मनोभावे पूजा करायची आहे. पूजा करताना मन पूर्णपणे एकाग्र करा आणि मगच पूजा करा. आपण भगवान शिवशंकरांना बेलपत्र अर्पण करतो तर त्याच्या मागं असणारं कारण काय आहे? तर बेलपत्र जेव्हा आपण अर्पण करतो तर त्याला खूप असं महत्त्व आहे बेलपत्राला, कारण त्याला तीन पाने असतात. तीन पानं असलेलं ते त्रिगुणाप्रमाणे असतं आणि तीन डोळ्यांप्रमाणे दिसतं. तीन आयुते असल्याप्रमाणे असणारे आणि आपल्या तीन जन्मांची पापं नष्ट करणारं असं हे बेलपत्र आपण भगवान शिवशंकरांना अर्पण करतो आणि असं म्हणत भगवान शिवशंकरांना बेल अर्पण करावं. बेलाचे पान शिवपिंडीवर उपडं वाहिल्यावर त्यातून निर्गुण स्तरावरील स्पंदने अधिक प्रमाणात प्रक्षेपित होतात.
तर ताईंनो, या दिवशी उपवास करतात का? का उपवास केला जातो का? कारण हा सण हा हिंदू धर्मामधील एक महत्त्वाचा असा सण आहे आणि या दिवशी भगवान शंकर आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता. तर त्यामुळे या दिवशी सगळीकडे उपवास केला जातो. हा उपवास हा शरीर शुद्धीकरणासाठी केला जातो. या दिवशी उपवास केल्याने मन, शरीर आणि आत्मा शुद्ध होते. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास कसा करायचा? तर मित्रांनो, काही जण एक वेळचं जेवण करून उपवास करतात, तर काही जण फराळ खाऊन उपवास करतात, तर काही लोक हे निर्जळ व्रतही करतात. तर या दिवशी तुम्ही साबुदाण्याची खिचडी, बटाट्याचा हलवा, वरीचा भात, राजगिऱ्याचे पीठ, शिंगाड्याचा हलवा हे पदार्थ खाऊ शकता. जर तुम्ही फळांवर उपवास करणार आहे तर सफरचंद, केळी ही फळे आहारामध्ये घेऊ शकता आणि उपवास करू शकता. या दिवशी महाशिवरात्रीला आपल्याला आवर्जून काही गोष्टी करायच्या आहेत. तर त्याच्यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे आपल्याला दिवसभर भगवान शिवशंकरांचे नामस्मरण करायचे आहे. दुसरं म्हणजे शिवपिंडीला अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर अक्षता, पांढरी फुले, बेल, धोत्रा अर्पण करून भगवान शिवशंकरांची आपल्याला पूजा करायची आहे. त्याच्यानंतर भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. हे सर्व केल्यानंतर आपल्या ज्या काही मनोकामना आहेत त्या मनोकामना पूर्ण होतील यासाठी आपल्याला भगवान शिवशंकरांकडे प्रार्थना करायची आहे. तसेच
कुमारिका मुलींनी जर भगवान शिवशंकराची अगदी मनापासून पूजा केली तर त्यांना त्यांच्या मनासारखा वरसुद्धा त्यांना मिळेल. तर त्या दिवशी तुम्हाला दिवसभर भगवान शिवशंकरांचे नामस्मरण करायचे आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करायचा आहे. तसंच शिवपिंडीला अभिषेक करायचा आहे
आणि आठवणीने गाईला चारा खाऊ घालायचा आहे.
तर मित्रांनो, महाशिवरात्रीबद्दल थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.